गुजरात राज्यातून पिंपळनेर मार्गे सटाण्याकडे होणारी गुटखा तस्करी पिंपळनेर पोलिसांनी उधळली असून तब्बल वाहनासह 67 लाख रुपयांचा गुटखा जप्त करत गुन्हा दाखल केला आहे. पिंपळनेर पोलिसांनी पहाटेच्या सुमारास ही कारवाई केली आहे. पिंपळनेर पोलिसांनी केलेल्या या धडाकेबाज कारवाईमुळे वेलडन पिंपळनेर पोलीस असाच काहीसा सूर पिंपळनेरमधील जनतेतून समोर आला आहे. पिंपळनेर पोलीस गुटख्यावर कारवाई करू शकते, तर मग जिल्ह्यातील इतर पोलीस स्टेशन का कारवाई करत नाही, असा सवाल देखील या निमित्ताने समोर आला आहे. तरुणांचं आयुष्य बर्बाद करणाऱ्या गुटखा माफियांवर कारवाई करण्याची मागणी आता समोर येऊ लागली आहे. धुळे शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी गुटख्याच्या कारवाया झाल्याचं वेळोवेळी कारवाईतून समोर आलं आहे. मात्र महाराष्ट्रभरात बंदी असलेला हा गुटखा आणण्याची हिंमत गुटखा माफिया नेमकं कुणाच्या जीवावर करतात, याचा देखील सखोल तपास होणं गरजेचं आहे. शहरासह जिल्ह्यात छोट्या मोठ्या पानटपरींसह किराणा दुकानावर या गुटख्याची सर्रासपणे विक्री केली जात असल्याचं अनेक वेळा समोर आलं आहे. मात्र या गुटखा माफियांना कुणाचं अभय आहे? कुणाच्या जीवावर गुटखा माफिया गुटख्याचा व्यवसाय करतात? या गुटखा माफियांना गजाआड कराच, अशी मागणी देखील आता समोर येऊ लागली आहे.
आमचे पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सपोनी किरण बर्गे साहेब आणि त्यांच्यासोबतचे अंमलदार दिनांक 18/9/2025 रोजी नाईट गस्त करत असताना त्यांना रात्री एक गोपनीय माहिती मिळाली. दहिवेलकडून एका ट्रक नंबर MH 15 BR 5416मध्ये प्रतिबंधित गुटखा आणि इतर संशयित माल ट्रकमधून सटाण्याकडे किंवा पिंपळनेरच्या मार्गाने येत आहे अशी माहिती मिळाली. त्यावरून त्यांनी पोलीस स्टेशनचे PSI Shewale आणि इतर अंमलदार बोलून घेतले आणि सदर संशयित ट्रकचा त्यांनी पाठलाग करून थांबवला. त्याची पाहणी केली, तर त्यामध्ये सुमारे सुगंधित सुपारी, सुगंधित तंबाखू असा 43,67,200 रुपये किमतीचा माल, तसेच काही संशयित ROचे पार्ट असणारे बॉक्स किंमत रुपये 8,54,000 आणि ट्रक MH 18 BJ सुमारे 15 लाख असा एकूण 67,21,200 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदरचा ट्रकवरील चालक पोलिसांचा सुगावा लावताच अंधाराचा फायदा घेऊन पसार झालेला आहे. त्याची आता आम्ही मिळालेल्या मुद्देमालाची सरकारतर्फे हवालदार 631 कांतीलाल आयरे यांची फिर्याद घेऊन कायदेशीर गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामध्ये आरोपी आणि त्याच्यात सहभागी आरोपींचा आम्ही लवकरच शोध घेऊन पुढील अटकेची कारवाई आणि उर्वरित तपास करणार आहोत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या नेतृत्वात पिंपळनेर पोलिसांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, पिंपळनेर.